राज्यात उष्णतेची लाट येणार, थंड पाणी न पिण्याचा सल्ला. देशभरात उन्हाळा वाढत असून पुढील काही चाळीस ते पन्नास अंश सेल्सिअस उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या उन्हाळ्याच्या दिवसात थंड पाणी किंवा बर्फाचं पाणी पिणे टाळावे आणि साधे पाणी पियावे असा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिलेला आहे. दरम्यान सध्या मलेशिया, इंडोनेशिया, सिंगापूर आणि इतर देश उष्णतेच्या लाटी अनुभवत आहेत. तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोचल्यावर खूप थंड पाणी न पिण्याचा सल्ला डॉक्टर देतात, कारण असं केल्यास आपल्या लहान रक्तवाहिन्या फुटण्याची किंवा रक्तवाहिन्या अरुंद झाल्याने सेट स्ट्रोकचा झटका येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कडक उन्हातून घरी आल्यावर लगेच हातपाय धुवू नका. त्याआधी किंवा अंघोळ करण्याआधी किमान अर्धा तास थांबा, त्यानंतरच अंघोळ करा. असं न केल्यास ह्या त्या व्यक्तीला स्ट्रोकचा झटका येण्याची शक्यता असते, असेही आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. विशेष सूचना, हा मेसेज वेळात वेळ काढून इतरांच्या माहिती भर पडावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त Shiva traders, main road, Gandhinagar येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.